नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राणी शिंदे आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांची चरणी वंदन करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, बऱ्याचदा काय होतं, आपण पहिल्यापासनं एक वेगळ्या देवाची सेवा करत असतो. वेगळ्या देवाची म्हणजे आपलं कुलदैवत असेल किंवा मग लहानपणापासनं आपण नेहमी ज्या ज्या देवतेचं दर्शन घ्यायला जातो त्या त्या देवतेलाच आपण आपलं अधिष्ठ दैवत समजत असतो आणि त्या देवतेची पूजा करत असतो. किंवा मग घरामध्ये आपले आई वडील किंवा घरातले इतर व्यक्ती ज्या देवांची सेवा करत असतात त्याच देवांची सेवा आपण करत असतो किंवा त्याच देवांना आपण मानत असतो आणि तेच आपलं अधिष्ठ दैवत असतं. मग अशा वेळेस बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की आपलं अधिष्ठ दैवत तर दुसरी देवता आहे, मग दुसरी देवता ही कुठलीही असेल, देवी असेल किंवा देव असेल, कुठलीही असेल. आणि मग आपल्याला अचानकच कुणीतरी सांगतं की केंद्रामध्ये छान सेवा सांगितली जाते किंवा छान आरती होते, मग आपण केंद्रामध्ये यायला सुरुवात करतो. किंवा मग आपला काही प्रश्न असतो, मग आपण तो केंद्रामध्ये मांडतो, आपल्याला त्याच्यावर सेवा दिली जाते आणि मग आपण ती सेवा करायला सुरुवात करतो. आणि कुठेतरी आपल्या मनामध्ये हा प्रश्न येतो की अरे आपलं अधिष्ठ दैवत तर वेगळं आहे आणि आपण स्वामी महाराजांची सेवा करावी का किंवा करणं योग्य राहील का? तर हा प्रश्न आपल्या मनामध्ये कुठेतरी सतत येत असतो. तो प्रश्न आपल्याला मनामध्ये सारखं सत सतावत असतो. तर अशा वेळी आपण काय करावं? बघा, एक ताई, एक सेवेकरी ताई होत्या आणि त्यांना असाच प्रश्न पडला होता की त्या त्यांच्या कुलदेवीला मानायच्या, पहिल्यापासून कुलदेवीची सेवा करायच्या आणि त्या असंच स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आल्या आणि त्यांना बऱ्याचदा असं वाटायचं की मी स्वामींची सेवा करू की नको, मी स्वामींची सेवा करू की नको, किंवा माझ्याकडून काही चुकत तर नाही ना, मी तर कुलदेवीचीच सेवा करायला पाहिजे, पहिल्यापासनं लहानपणापासनं मी कुलदेवीची सेवा करते तर कुलदेवीचीच सेवा करायला पाहिजे, असं त्या ताईंना वाटायचं. मग त्यांनी एकदा बोलून दाखवलं की मला असं असं वाटतंय तर मी काय करावं? तर मग त्या ताईंना सांगितलं गेलं की जर तुमच्या मनामध्ये जर एवढा प्रश्न असेल किंवा जर एवढा जर तुमच्या मनामध्ये गोंधळ जर चालू असेल तर हे सुद्धा स्वामी महाराजांनाच तुम्ही सांगा. तर ताईंनी काय केलं, स्वामी महाराजांना नारळ, खडीसाखर वगैरे अर्पण केली आणि विचारलं की स्वामी महाराज याचं उत्तर तुम्हीच मला द्या. आणि त्यांनी त्यांच्या कुलदेवीला सुद्धा प्रार्थना केली की माते, याचं जे काही माझ्या माझ्या मनामध्ये गोंधळ चालू आहे तर याच्यातून मला बाहेर काढ, असं कुलदेवीला त्यांनी साकडं घातलं. आणि त्या ताईंना त्या दिवशी झोप लागून गेली आणि त्यांना स्वप्नामध्ये कुलदेवीने दृष्टांत दिला की तू स्वामी महाराजांची सेवा कर आणि तू जरी स्वामी महाराजांची सेवा केली तरीसुद्धा ती सेवा ही मला लागू होईल, असं त्यांना त्यांच्या कुलदेवीने स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. आणि त्याच रात्री स्वप्नामध्ये स्वामी महाराजांनी त्यांना कुलदेवीच्या रूपामध्ये दर्शन दिलं. असा सुंदर अनुभव ताईंना आला आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा अगदीच कुलदेवीनेच आणि स्वामी महाराजांनीच ताईंना दिलं. आणि मग ताईंनी अगदी आनंदाने ती तो जो अनुभव आहे किंवा तो जो स्वप्नातला दृष्टांत आहे सगळ्यांसोबत शेअर केला. आणि असंच असतं बघा, महाराजांनी ज्या ज्या खूप साऱ्या लीला केलेल्या आहेत त्या लीलापैकी जर आपण काही बघितल्या लीला तर आपल्याला माहिती आहे की सगळ्या देवांमध्ये स्वामी महाराजांनी दर्शन दिलेले आहे. म्हणजे अगदी तुमचं आराध्य दैवत तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवीच्या रूपामध्ये स्वामी महाराजांनी दर्शन दिलं. तुमचं आराध्य दैवत जर पंढरपूरचा पांडुरंग असेल तर पांडुरंगाच्या रूपामध्ये स्वामी महाराजांनी दर्शन दिलं. अगदी कुठलाही देव आणि कुठलीही देवी जर आपली सुरुवात पहिल्यापासनं आराध्य दैवत असेल किंवा त्यांचंच अधिष्ठान आपल्या देवघरामध्ये असेल किंवा त्यांचीच आपण पूजा करत असू तरी सुद्धा स्वामी महाराजांनी आपल्याला त्या त्या देवतेच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. या प्रसंगावरून जे काही आपल्या मनामध्ये शंका असतील तर त्या तर क्लिअर झालेल्याच आहेत. जर आपलं कुठलंही आराध्य दैवत असेल आणि जर आपली स्वामी महाराजांची सेवा करायची इच्छा असेल किंवा आपल्याला स्वामींच्या आरतीसाठी केंद्रात जायचं असेल किंवा आपण जेव्हा आपला प्रश्न मांडतो तेव्हा आपल्याला आपल्या प्रश्नासाठी स्वामींची किंवा जी जी सेवा दिलेली असेल ती जर सेवा करायची असेल तर आपण नक्कीच करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला काहीच नियम नाही आहेत किंवा मनामध्ये शंका कुशंका आणायची सुद्धा आवश्यकता नाही. आपण बिनधास्तपणे स्वामी महाराजांची सेवाही करू शकता. तर आता आपल्याला समजलं की आपण आपलं कुठलंही आराध्य दैवत असेल किंवा आपल्या देवघरामध्ये कुठल्याही देवतेचं अधिष्ठान असेल तरीसुद्धा आपण स्वामी महाराजांची सेवाही करू शकतो. तर आप आता आपण नवीन सेवेकरी आहोत, आपल्याला नुकतंच स्वामी महाराजांच्या सेवेबद्दल माहिती झाले, तर आपण ही स्वामींची सेवा कशी करायची, सुरुवात कशी करायची. बघा, आपण जेव्हा स्वामी महाराजांची सेवा करतो किंवा स्वामींच्या सेवेमध्ये येतो तेव्हा सुरुवातीला तर आपण स्वामी महाराजांची मूर्ती किंवा स्वामी महाराजांचा फोटो आपल्या देवघरामध्ये स्थापन करावा. बऱ्याच सेवेकरींचं असं म्हणणं असतं की स्वामी महाराजांची मूर्ती देवघरामध्ये स्थापन करायला नको. का स्थापन करायला नको? तर स्वामी महाराजांच्या मूर्तीला रोज अभिषेक करावा लागतो आणि जर आपल्याकडून अभिषेक झाला नाही तर त्याचे दोष आपल्याला लागतात. म्हणून मग सेवेकरी स्वामी महाराजांची मूर्ती देवघरामध्ये स्थापन करत नाहीत. तर बघा, असं काहीच नाही आहे. स्वामींच्या सेवेमध्ये श्रद्धा आणि विश्वासाला खूप महत्त्व आहे. तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने जर सेवा कराल ना तर ती सेवा कशीही करा, ती नक्कीच फलित होईल.
जर तुमच्याकडे वेळ नसेल रोज अभिषेक करण्यासाठी तर आपण फक्त आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. इतर दिवशी आपण फक्त आपले देवपूजा करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत, म्हणजे आपण देव देव पूजा करत असतो, म्हणजे आपण त्या त्या देवतेला स्नान घालत असतो. फक्त स्नान घालताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप आपल्या आपण किमान अकरा वेळा केला तरीसुद्धा चालेल. जर आपल्याला खरंच वेळ नसेल तर, आपल्याकडे जर वेळ असेल तर निश्चितच आपण रोज अभिषेक करायचा आहे, पण आपल्याकडे जर वेळ नसेल तर आपण फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. त्याचे खूप जास्त काहीच नियम नाहीत. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण आता नवीन सेवेकरी असाल आणि आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची देवघरामध्ये स्थापना करायची असेल किंवा जर अजून आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेबद्दल जर माहीत नसेल आपण कशी सेवा करावी किंवा मूर्तीची कशी सेवा करावी किंवा फोटोची कशी सेवा करावी, तर ती सेवा कशी करायची ते आपण बघूया. तर बघा, महाराजांची जर आपल्याकडे फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे, तर आपण महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा दोन्हीही आपली इच्छा असेल तर आणू शकता. कुठल्या दिवशी आणायचं असं काहीच बंधन नाही, पण शक्यतो आपण महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना देवघरामध्येही शक्यतो गुरुवारी करावी, कारण गुरुवार हा महाराजांचा वार आहे. तर स्थापना कशी करायची, पण महाराजांची समज मूर्ती आणली तर मूर्ती आणल्यानंतर सुरुवातीला मूर्ती गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, मूर्ती पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण पंचामृत पंचामृताने महाराजांना स्नान घालायचं. पंचामृत स्नान झाल्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आणि हे पाणी आपण साईडला काढायचं. हे पाणी आपण झाडाला वगैरे टाकू शकता, तुळशीला नाही टाकायचं. त्याच्यानंतर आपण शुद्ध पाण्याने महाराजांना शुद्ध पाण्याने महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा. आपल्याकडे जर अभिषेक पात्र असेल तर आपण अभिषेक पात्र लावून द्यायचं आणि आपण मंत्र बोलायचे. तर मंत्र कुठले घ्यायचे आणि किती वेळा घ्यायचे, तर स्त्रीसूक्त घ्यायचं, पुरुष सूक्त घ्यायचं, पवमान सूक्त घ्यायचं. आपण जर महाराजांच्या मूर्तीची देवघरामध्ये स्थापना करतोय, म्हणजे पहिल्यांदाच आपण महाराजांच्या मूर्तीची पूजा करतोय, पहिल्यांदाच आपण महाराजांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करतोय, तर आपण शक्यतो सोळा वेळा स्त्रीसूक्त घ्यायचं आणि सोळा वेळा पुरुष सूक्त घ्यायचं आणि एक वेळा पवमान सूक्त घ्यायचं. तोपर्यंत शुद्ध पाण्याने अभिषेक हा महाराजांच्या मूर्तीवर करत राहायचं. ठीक आहे, नसेलच आपल्याला जमत तर आपण एक एक वेळा घेतलं स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्त तरीसुद्धा चालेल, पण स्थापन करतेवेळी शक्यतो सोळा सोळा वेळाच घ्यायचं, पवमान सूक्त एकदाच घ्यायचं. महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक वगैरे झाला, आपण मग महाराजांची मूर्ती पुसून देवघरामध्ये ठेवायची. देवघरामध्ये शक्यतो एक नंबरच्या पायरीवर म्हणजे सगळ्यात वरती आपण महाराजांची मूर्ती ठेवायची आणि महाराजांच्या मूर्तीची पंचोपचारे पूजन करून घ्यायचं.
तर पूजन कसं करायचं? महाराजांना हिणा अत्तर हे खूप आवडतं, तर महाराजांच्या उजव्या हाताला म्हणजे इथे आपण हिणा अत्तर लावून घ्यायचं आणि पं पूजा करताना म्हणजे आता आपण पंचोपचारी पूजा करणार तर त्यावेळी आपल्याला फक्त या बोटाचा वापर करायचा, म्हणजे अनामिका करंगळी शेजारचं जे बोट आहे त्याच बोटाचा वापर करायचा. या बोटाने आपल्याला महाराजांना अष्टगंध लावून घ्यायचा, त्याच्यानंतर अक्षता व्हायच्या, त्याच्यानंतर हार असेल तर हार घालायचा, फूल किंवा मग फूल व्हायचं, धूप अगरबत्ती अर्धचंद्राकृती तीन वेळा ओवाळून घ्यायची. त्याच्यानंतर दीप म्हणजे दिवा, शक्यतो तुपाचा दिवा लावून घ्यायचा जोपर्यंत आपण महाराजांची सेवा करतोय तोपर्यंत तुपाचा दिवा अर्धचंद्राकृती तीन वेळा ओवाळून घ्यायचा. त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवताना म्हणजे अगदीच पंचपक्वान्नच असावं असं काही नाही आहे. स्थापन करते वेळी काहीतरी गोडधोड बनवलेलं असावं. इतर वेळी तुम्ही महाराजांना कुठलाही नैवेद्य दाखवला, अगदी भाजी भाकरी तरीसुद्धा चालेल. स्थापन करते वेळी सुद्धा कोणताही नैवेद्य दाखवला तरी चालेल, पण त्याच्यामध्ये एखादा तरी पदार्थ हा गोड असावा. ठीक आहे, प्रत्येक पदार्थावर आपण तुळशीपत्र टाकून घ्यावं. दोन बोटाने म्हणजे मधलं बोट आणि अनामिका याने चौकोनी मंडल करून घ्यायचं भरीव, त्याच्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं, तुळशीपत्र तुळशीपत्र घ्यायचं, नैवेद्याभोवती फिरवायचं, गायत्री मंत्र म्हणत म्हणत एकदा गायत्री मंत्र बोलायचा, तीन वेळा तुळशीपत्र फिरून घ्यायचं. मग आपण महाराजांना सहा घास भरवायचे आणि त्याच्यानंतर परत एकदा आपण महाराजांना मुजरा करून घ्यायचा आणि मग साडेदहाच्या आत महाराजांची ही पूजा आपण शक्यतो करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आरती घ्यायची. अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी साधी पूजा आपल्याला अशा पद्धतीने गुरुवारी म्हणा किंवा मूर्ती स्थापन करते वेळी किंवा मग आता महाराजांचा प्रगट दिन आहे त्या दिवशी किंवा पुण्यतिथी अशा काही स्पेशल दिवशी आपल्याला अशी सेवा करायची आहे. आणि जर आपल्याला जमत असेल तर आपण षोडशोपचारे अभिषेकसुद्धा महाराजांच्या मूर्तीवर करू शकता. नसेल जमत एवढीच आपण सेवा केली तरीसुद्धा चालेल. झालेली सेवा महाराजांची चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.